खिलारवाडी येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव शताब्दी सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. या शताब्दी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि प्रवचनकार यांचे प्रवचन आणि कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. प्रवचन सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत, त्याचप्रमाणे प्रसिद्ध रामायणाचार्य हरिभक्त परायण सोपान महाराज काळपांडे यांची रामकथा दुपारी दोन ते पाच या वेळेत संपन्न होणार आहे. त्याचबरोबर पाच ते साडेपाच वाजेपर्यंत महाआरती संपन्न होईल आणि त्यानंतर सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर सर्वांसाठी दररोज महाप्रसादाचा नियोजन केलं आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती समस्त ग्रामस्थ खिलारवाडी, मुंबईकर आणि पुणेकर यांनी केली आहे.
आज या ठिकाणी मौजे खिलारवाडी गावामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव शताब्दी सोहळा हा भव्य दिव्य सोहळा सर्व संत महंतांच्या, सर्व भावी भक्तांच्या, सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज सप्ताहाचा पहिला दिवस आहे. श्रींचा अभिषेक व वीणा पूजन या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. दररोज सकाळी नऊ ते दहा महाराष्ट्रातील नामवंत प्रवचनकारांची या ठिकाणी प्रवचनरूपी सेवा संपन्न होणार आहे. त्यानंतर दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये रामायणाचार्य हरिभक्त परायण सोपान महाराज काळपांडे अमरावती यांची श्रीमार रामायण कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये हरिभक्त परायण सोपान महाराज काळपांडे यांची रामायण कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्ये हरिपाठ पार पडणार आहे व सायं रात्री ठीक सात ते नऊ या वेळेमध्ये महाराष्ट्रातील थोर नामवंत कीर्तनकारांचा या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे, कीर्तन सेवा होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भावी भक्तांना नम्रतेची विनंती आहे, आपण या अखंड ज्ञानामृताचा लाभ घ्यायचा आहे व या सेवेसाठी या ठिकाणी सर्वांनी उपलब्ध राहायचे अशी आपल्या सर्वांना समस्त ग्रामस्थ खिलारवाडीच्या वतीने आग्रहाची, प्रेमाची व नम्रतेची विनंती की आपण सर्वांनी बावीस चार दोन हजार चोवीस ते एकोणतीस चार दोन हजार चोवीस या आठ दिवसामध्ये या अखंड हरिनाम सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा नम्रतेची विनंती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, खिलारवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.